आज कृष्ण मेघ आले दाटून, निघाली शेताकडे आमची स्वारी. कोवळ्या उन्हात सोडले घर, हाती घेतली शिदोरी. स्वागतासाठी आमच्या आल्या वरुणाच्या हलक्या सरी. डोक्यावर घोंगडी, अनवाणी पायी, तरी रुबाब आमचा भारी. गाण्याने आमच्या गुंजिले आकाश, हर्षिले दिशा चाही. हातात रोप, चिखलात पाय, जय्यत आमची तयारी. डोळ्यात स्वप्न, कष्टाची साथ, पीक घेईल उंच भरारी. आशेने मोठ्या शेतात राबू लागले, काय पुरुष आणि काय नारी.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, मान्सून सुरू झालेला आहे आणि सगळीकडे भात लावणीचा हंगाम देखील सुरू आहे. पण आपलं मावळ पण कोकणापेक्षा काही कमी नाही आहे. त्याच्यामुळे मी आलेली आहे मावळामध्ये भात लावणी करण्यासाठी. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि प्लीज स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओला कमेंट करायचं विसरू नका. तर चला मग.
यंदाचा मान्सून चांगलाच तेजीत आहे, त्यामुळे भात लावणी प्रचंड वेगाने सुरू आहे. यंदा मी तुम्हाला मावळातील पूर्वेकडील भाग एक्सप्लोअर करणार आहे. हा असा भाग आहे जो आजही स्पर्श न झालेला शुद्ध, अक्षत व पवित्र आहे. उंच उंच हिरवेगार डोंगर, ठिकठिकाणी डोंगरावरून वाहणारे धबधबे, अतिशय शुद्ध हवा, मन प्रसन्न करणारा देखावा, सर्वत्र नैसर्गिक हिरवळ, हळूवार शरीराला स्पर्श करणारी शीतल हवा, प्रचंड प्रमाणात भात लावणी, अतिशय कमी वर्दळ आणि प्रदूषण नाममात्र देखील नाही. हे सर्व वर्णन परिकथेतील नसून आपल्या मावळमधील सध्याची वास्तविक स्थिती आहे. आणि या सगळ्याचा अनुभव घेण्यासाठी मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे पिंगळे फार्म येथे.
तर फ्रेंड्स, ह्या वर्षीची भात लावणी आपण पिंगळे फार्म येथे करणार आहोत. तर पिंगळे फार्मचे ओनर आपल्यासोबत आहेत. तर यांच्या इथं खाण्यापिण्याची सगळी सोय आहे. मी तुम्हाला त्यांचे रेटचं एक चार्ट तुम्हाला लास्टला व्हिडिओच्या एंडला मिळेलच. तर हे ओनर आहेत पिंगळे फार्मचे. तर सर, आपल्या इथे काय काय सुविधा आहे फार्ममध्ये?
मॅडम, आपल्याकडे फार्ममध्ये आता भात लावणी चालू आहे. म्हणजे भात लावणीच्या पर्यटकांना भात लावणीचा किंवा भात खणताना जे दाड खणताना जे काय आहे त्याचं पण आपल्याला अनुभव पर्यटकांना देता येतो. भात लावणी प्रत्यक्ष चिखलामध्ये जाऊन भात लावणी.
यंदाचा मान्सून तर जोरदार चालू आहे, त्यामुळे भात लावणी देखील तेजीत चालू आहे. पाऊस पडला की अगदी दुसऱ्या दिवशी उखळ, दुरा व तास अशी नांगरणी करून त्यावर गुट्टा फिरवून ढेपांची बारीक माती केली जाते. म्हणजे चिखल अगदी गलगलीत होईल. शेतीमध्ये पाणी साठवून चिखल करण्यासाठी चारी बाजूंनी मातीचे म्यार म्हणजेच बांध केला जातो. त्यामध्ये खत, गाईचं शेण या चिखलामध्ये मिक्स केलं जातं. या चिखलात नांगरण्याचे काम आज मोठमोठे ट्रॅक्टर आरामात करतात. आज अशाही मशीन आहे की एखादा लहान मुलगा देखील नांगरणी करू शकतो. माझ्या तनुने देखील ह्या नांगरणीचा भरपूर आनंद लुटला. त्याला असे निसर्गाच्या सानिध्यात बघून भात पेरणीच्या प्रवासातील महत्त्वाच्या टप्प्याचा भाग होताना पाहून माझे मन अगदी भरून आले. हा अनुभव प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांना द्यायला हवा. म्हणजेच आपल्या मुलांनाही अन्नाचे मोल कळेल आणि कष्टाची जाणीव झाली की अन्न वाया नाही घालवले पाहिजे हे त्यांचे त्यांनाच आपोआप कळेल. मशीनद्वारे काम आज जरी सोपे झाले असले तरी आजही काही गरीब शेतकरी बैलांना झुंपून नांगरणी करताना आपल्याला पाहायला मिळतो आणि नांगरणीनंतर भात पेरला जातो.
तर फ्रेंड्स, यावेळेसची भात लावणी बरोबर आपल्याला पूर्ण पॅकेज मिळणार आहे, कारण पिंपळे ॲग्रो टुरिझम इथे आपण आलेलो आहोत आणि एक्झॅक्ट त्याच्या बाजूलाच एक 2 मिनिटाच्या अंतरावर हा लालेवाडी वॉटरफॉल आहे आणि खूप सुंदर आहे फ्रेंड्स. इथला निसर्ग आहे बघा, हरी माझा फुल एन्जॉय करतोय मान्सून आणि वातावरण पण इथलं प्रचंड छान आहे. सो भात लावणी आपण आता करणार आहोत. थोडासा ब्रेक आहे, लंच ब्रेक चालू आहे, त्याच्यानंतर आपण परत व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर फ्रेंड्स, जोपर्यंत लंच टाईम चालू आहे तोपर्यंत आपण जवळच असलेल्या 2 मिनिटाच्या अंतरावर लालेवाडी वॉटरफॉल आहे तिथे आपण व्हिजिट करूया.
इथे बघा मला काय पाहायला भेटलं, मशरूम.
जसजसे आपण जवळ जातो तिथे आपल्याला या वॉटरफॉलचा मधुर आवाज कानात गुंजू लागतो. झाडाच्या गर्दीतून दुधासारखे पांढरे शुभ्र वाहणारे पाणी दृष्टीस पडू लागते आणि मग समोर येतो तो विशालकाय 100-125 फुटाच्या टेकडीवरून पडणारा लालवाडी वॉटरफॉल.
फ्रेंड्स, मावळात आपण भात लावणी करायला आलेलो, इथला निसर्ग हे बघा, अप्रतिम प्रकारचं निसर्ग सौंदर्य आहे. चला.
अतिशय सुंदर, अतिशय मनमोहक, अतिशय नयनरम्य. बोटावर मोजण्या इतकेच फक्त पर्यटक, रील काढणारे यंग जनरेशन, प्रेमात हरवलेले कपल्स, निवांत पिकनिकसाठी आलेली फॅमिली आणि या सर्वांमध्ये मी, तनू आणि माझा हरी. सतत आमच्यावर पडणारे धबधब्यांचे तुषार सर्व टेन्शन विसरायला भाग पाडत होतं. हे सर्व असे होते की कोणालाही लहान बनावंसं वाटेल. मग मी याला अपवाद कसे काय? मी देखील तनू आणि हरीप्रमाणे भरपूर एन्जॉय केलं. रील्स काढल्या, गाणी म्हटली, डान्सही केला. थोडीशी भिजले, थोडी पडले, सर्व कसं अगदी लहान मुलांसारखं. माझ्या हरीने आणि माझ्या तनूने देखील ह्या सर्वांचा आनंद भरभरून लुटला. महिन्यातला एक दिवस तर खरंच असा असावा. वॉटरफॉलचा भरपूर आनंद घेतल्यानंतर आम्ही निघालो परत आपल्या व्हिडिओच्या मेन टॉपिककडे, म्हणजेच भात लावणीसाठी. यासाठी मला मदत केली ते पिंगळे ॲग्रो टुरिझमचे ओनर गोपाळ पिंगळे यांनी.
त्यावेळी डोंगरावर पण भाज्या असतात, छोटे छोटे गवत टाईप असतात, त्याला कुळईची भाजी म्हणतात.
अच्छा. ओके.
ती पण अशी म्हणजे.
पावसाची जोड मिळाली की वावरात चिखल आणि पाणीसाठा चांगला तयार होतो. पेरणीला अंकुर फुटून 15 दिवसात ईदभर मोठे गवतासारखे पीक दिसायला लागते. हे गवतासारखे पीक म्हणजेच दाड, मूठ अथवा तरवा. नाव जरी वेगळे असेल तरी हे सर्व एकच आहे. आणि इथून खरी सुरुवात होती ती भात लावणीची. ती दाड मूठ मुळासकट उपटून त्याचा हातात मावेल एवढा गठ्ठा बनवला जातो, ज्याला पेंडी असे म्हणतात. याची एका ठिकाणावर साठवणूक करून ह्या पेंड्यांचा ढीग मध्यभागी केला जातो. आता ज्या कोपऱ्यात चिखल केलेला असेल त्या कोपऱ्यात 3 ते 4 फुटाच्या अंतरावर पेंड्या टाकल्या जातात. आता सर्व कामगार ह्या पेंड्यातील एक एक पीक इतभर अंतर ठेवून चिखलात रोवायला सुरुवात करतात. ह्या सर्व प्रक्रियेला भात लावणी असे म्हणतात. पुरुष व स्त्रिया दोघेही एकजुटीने काम करताना आपल्याला इथे पाहायला मिळतात. जुनी मंडळी असेल तर आपल्याला पारंपरिक लोकगीते ही ऐकायला मिळतात. ही सर्व भात लावणी जवळजवळ 15 दिवस ते 1 महिना चालू असते. भात लावणीच्या शेवटच्या दिवशी बरेच शेतकरी चिखलधुनी करतात. चिखलधुनी म्हणजे हा एक छोटा समारंभच असतो, ज्यामध्ये भात लावणीमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व कामगारांना जेवण दिले जाते. बहुधा ते नॉनव्हेजच असते.
भरपूर कष्ट केल्यानंतर आम्हाला जाम भूक लागली होती, पण पिंगळे फार्म्स यांच्या ओनर्सनेही सर्व सोय आधीच केली होती. इथे चुलीवरचे अस्सल जेवण जेवायला मी खूप उत्सुक होते.
हे खेकड्यांना घाबरत नाही.
किती वर्ष आलं भात लावणी करतायत?
आता माझी वय आहे 75.
75.
समजा 40-45 वर्ष झाली भात लावायचं. आता पूर्वी घेत होतो नाचणी, वरी, सावा, पण आता नुसतं भात वर हां, भात करतो आता.
भातवरच चालू आहे.
लावणी झालेली आहे. आजी आता गरम गरम आपल्याला चुलीवर भाकरी बनवून देतील. किती भारी आहे.
तर पिंगळे आजींनी सर्वात प्रथम चूल पेटवली.
म्हणजे एक चालू केलं की दोघांना पण जातं.
त्या अतिशय तरतरीत होत्या. त्यांनी पटापट पीठ मळून भाकरी देखील थापायला घेतल्या. भाकरी थापण्यामध्ये मी देखील त्यांना थोडीशी मदत केली आणि गावकरी जेवणाचा अस्सल आनंद घेतला. तर मित्रांनो, जेवणामध्ये आम्हाला होतं पिठलं, तांदळाची भाकरी, लोणचं, कांदा, मीठ, ठेचा, खोबऱ्याची चटणी आणि डाळ भात असा हा मेन्यू होता. तर मी, माझा तनू आणि हरी दिसतो की नाही आम्ही अस्सल गावरान फ्रेंड्स, आणि आम्ही ही लाईफ भरपूर एन्जॉय केली. तुम्हाला जर ही लाईफ एन्जॉय करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये पिंगळे ॲग्रो टुरिझमचा Google map आणि ओनरचा नंबर देत आहे, तुम्ही नक्की तिथे भेट द्या. बाकी इतर सर्व माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करायला विसरू नका. कमेंट्स खूप कमी करता तुम्ही. जर व्हिडिओ तुम्हाला खरोखरच आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आम्हाला आमच्या कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडत आहेत आणि मला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बनवले पाहिजे, काही सुधारणा केल्या पाहिजेत, माझ्यापर्यंत ते पोहोचवा. प्लीज व्हॉट्सअपवर कमेंट करू नका, व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ही विनंती आहे सगळ्यांना. Last but the not least, माझे इतरही व्हिडिओज पहा आणि त्यांना देखील कमेंट करा. तर चला, बाय.